म्हणून दान केले तर ते काय होतो, ते तुमची सोबत येतो. कुठल्या स्वरूपामध्ये येतो बघा, इथून तुम्ही नंतर गेल्यानंतर यमदरबारमध्ये, याचं नंतर कुठं जाणार, आता नंतर कुठं जाणार, महाराज घरी जातो म्हणतो ना. तुमचं देह सोडल्यानंतर कुठं जाणार, देह सोडलं, जीव गेला, तुम्ही देह सोडलं, कुठं जाणार नंतर? यमदरबारमध्ये जावं लागतो. यमाच्या समोर तुम्हाला उभा करतो आणि सांगतो हे पाप आहे, हे पुण्य. चित्रगुप्ताने तुमचे हिसाब लिहिलेला असतं बरं, लक्षात घ्या. चित्रगुप्ताकडे तुमचे हिसाब असतो, किती पाप केलं, किती पुण्य केलं, हे हिसाब दिलेला असतो. तिथं हिसाब द्यावा लागतो ना. मग तसे हिसाब देत असताना तुम्ही इथं केलेले जे काही दान असतो ना, ते दान म्हणजे पुण्य स्वरूपामध्ये कमाई म्हणून सोबत येतो. मग त्या ठिकाणी ते सगळं पुण्य तुम्हाला कामाला येतो बरं, लक्षात घ्या. म्हणून सांगतो ना, संडे हो या मंडे, रोज खाए अंडे, फिर बाद में मिलेगा यमराज के डंडे. नंतर मात्र यमराजाचं दंडे म्हणजे तुम्हाला पनिशमेंट, शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून काय